नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे परिसरात गणेशोत्सव मिरवणुकीत मी डीजेला परवानगी देणार नाही आणि या संदर्भात कोणी मला फोन करायचे नाहीत. मी फोनवर कोणाशीही बोलणार नाही. हे उद्गार आहेत नव्याने पदभार स्वीकारलेल्या तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांचे. यंदाचा गणेशोत्सव डीजे मुक्त व्हावा यासाठी पोलीस प्रशासनाने कंबर कसली आहे. त्यासोबतच मंडळांनी शाडू मातीच्या पर्यावरणपूरक गणेश मूर्तींची स्थापना करावी. मूर्तींची उंची ही शासनाने घालून दिलेल्या नियमावलीप्रमाणे असावी. प्रत्येक मंडळाने परिसरात CCTV कॅमेरे बसवून घ्यावेत. तसेच तळेगाव दाभाडे नगर परिषद, तळेगाव दाभाडे पोलीस, वाहतूक पोलीस यांच्या परवानगीने मंडपाची उभारणी करावी. वाहतुकीस अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी. मिरवणुकीच्या रथांची उंची ही जास्त नसावी, जेणेकरून विद्युत पुरवठ्याला बाधा होणार नाही व कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही. सर्व मंडळांना मिरवणूक ही ठरवून दिलेल्या वेळेत संपवणे बंधनकारक असणार आहे. मी शासनाने घालून दिलेल्या नियमापेक्षा अधिक वेळ कोणतंही वाद्य वाजू देणार नाही. यंदा नवीन मंडळांना परवानगी दिली जाणार नाही, तरी सर्व मंडळांनी सहकार्य करावे असे आवाहन कन्हैया थोरात यांनी केले आहे. हे आवाहन करत असतानाच नियमांचं उल्लंघन करणाऱ्या गणेश मंडळांवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाणार असल्याचंही बोललं आहे. परंतु या सर्वात महत्त्वाचा विषय ठरतो तो म्हणजे डीजे बंदी. थोरात यांनी डीजे वाद्यासंदर्भात बोलताना सर्व मंडळांना ताकीद दिली आहे की डीजेला यंदाच्या गणेशोत्सवात परवानगी नाकारली असल्याकारणाने 1.5 महिना आधीच या सभेत सांगतो की कोणीही डीजेचे ॲडव्हान्स पैसे भरू नयेत. जर तुम्ही पैसे भरले तर ते वाया जातील व मला डीजे संदर्भात कोणाचाही फोन येता कामा नये, अशी स्पष्ट ताकीद थोरात यांनी दिली आहे. त्यासोबतच मंडळाच्या कार्यकर्त्यांनी गणेशोत्सवाचं पावित्र्य राखावं, मंडळांनी समाजोपयोगी उपक्रम राबवावेत असं आवाहनही केलं आहे. शनिवार दिनांक 19 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजता सुशीला मंगल कार्यालय, लिंबफाटा येथे पार पडलेल्या सभेसाठी तळेगाव दाभाडे परिसरातील अनेक मंडळांचे कार्यकर्ते, महिला दक्षता समिती सदस्या, शांतता कमिटी सदस्य, व्यापारी उद्योजक समिती सदस्य, ग्राम सुरक्षा दलाचे सदस्य, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेप्रसंगी माजी नगराध्यक्ष मीरा फल्ले, माजी नगरसेवक अरुण माने, ज्येष्ठ पत्रकार जगन्नाथ काळे तसेच मंडळाच्या वतीने श्रीकांत मेढी, प्रशांत ताये, निलेश गराडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.